मित्रांनो, तुम्ही कधी चप्पलची फ्राय बघितली आहे का? आणि ती पण लोक चवीने खात आहे आणि दुकानावरती अशी गर्दी जमली आहे की बघून सन तुमचाही डोळ्यावरती विश्वास बसणार नाही. मित्रांनो, चायनामध्ये कधी काय होऊन जाईल काही सांगता येत नाही. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. आपण बघू शकताय की एका दुकानावरती कढाईमध्ये चक्क चपला टाकलेल्या आहे आणि त्या फ्राय करून सन लोकांना सर्व केल्या जात आहे आणि लोकही त्या चपला खाण्यासाठी उतावळे झालेले आहे. आणि दुकानावर आपण बघू शकता कशा प्रकारे गर्दी जमलेली आहे. ती महिला कढाईमध्ये गरम तेलामध्ये चपला तळत आहे आणि लोकांना खाऊ घालायला देत आहे. मित्रांनो, सध्या हा व्हिडिओ इंटरनेटवरती चांगलाच व्हायरल झालेला असून लोकांच्या पसंतीस येत आहे. ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. एका युजरनं म्हटलं आहे, चप्पल फ्राय ही नवीन रेसिपी बाजारात आलेली आहे, ही पहिल्यांदाच बघितली. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं, बापरे, कोण खाईन रे चप्पल. अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.